ओके, तुला दिले हे?
नाही, तूच बोलणार तेच मी अशी बोलत. Hello, that was our Maggie moment.
Camera roll action होतं तेव्हा मग माझ्यातला एक वेगळाच माणूस आतून निघतो. सर ते असे दोन प्रकारचे पर्सनॅलिटीज माझ्यामध्ये लपलेले.
Extrovert Nick personalities आहेत.
सो
एक शनाया टाईप रोल हवाय, पण मला दुसराच भेटतात यार, तर काय बोलू.
ओ,
एवढं प्रेमाने बोलले I love you पण बोलूनच टाकलं.
नक्कीच. आणि मम्मीला माहिती आहे की माझी कोण नाही, कारण तिला मी सगळ्या गोष्टी सांगत राहतो.
शेअर करतो.
बट तिला कधी कधी असा डाऊट येतो माझ्यावरती की
Ready?
hello mic check one two three four, तुझा येतो आवाज?
Hello hello.
तिकडे जर का मस्ती केली तर मग ती लय महागात पडेल मग आम्हाला.
तर शूट लेंथ आणि
रेडी,
एक डिजिटल निर्माती, इन्फ्लुएन्सर, मोहक व्यक्तिमत्व आणि त्यामुळे डिजिटल जगात प्रभाव पाडणारी, तसेच जाऊबाई गावामध्ये प्रसिद्ध झालेली आणि ब्रँड प्रमोशन्स करणारी आणि आपल्या सौंदर्यामुळे सर्वांना भुरळ पाडणारी अंकिता मेस्त्री हिचे cinesrushtiiवर स्वागत आहे.
thank you.
तसेच मस्तीखोर, खोडकर, अवखळ, रील्समधून सतत आईचा मार खाणारा, खळखळून हसवणारा, निरागस चेहऱ्याचा निक ह्याचे cinesrushtiiवर सहर्ष स्वागत आहे.
thank you.
So ankita, अं, माझ्या माहितीप्रमाणे तू एम बी ए केलेला आहेस, तर एम बी ए ते तुझा इथपर्यंतचा प्रवास काय सांगशील?
Yes, M B A तर मी जाऊबाई गावामध्ये होती म्हणून ते अर्धवट राहिलेलं, आत्ता कम्प्लीट झालं माझं. आणि यापुढे म्हणजे स्वप्न बघितलं होतं की मला कधी ना कधी टी व्हीवर यायचं आहे, तर तो फायनली बोलू शकता असा प्रवास झाला माझा की मी टी व्हीवर आली आणि मग हा गाणं हे गाणं भेटलं. तर येस, ओव्हरऑल ही जर्नी खूप ब्युटिफुल होती, ups and downs, but yes completed.
Yes. आणि अं, निक, तुला मी असं विचारेन की असा प्रश्न आहे की या गाण्याच्या सर्वात शेवटी जे तुमच्यासोबत घडलं ते प्रशांत दादाने का बरं केलं असावं?
त्याचा आन्सर मलाच नाही माहीत की का त्याने असा तो हर टाईम असा करतो. बट ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्याला वाटत असेल की आम्ही त्या गोष्टीमध्ये मोह, काय बोलतात त्याला, मोह मोह नको जायला आणि
मोहमाया.
Feel नाही जायला, फील नको जायला.
हां की त्या गोष्टीमध्ये नको वळायला, म्हणून ती एक ठेच की हे असं होईल तुमच्यासोबत, सो नका करू तुम्ही <laughs> रिअल लाईफमध्ये पण. <laughs>
ओके. सो नखरेवाली या सर्व प्रकारच्या मीडियावर ट्रेंड होत आहे, जगात बावीसाव्या नंबरवर ट्रेंड होत आहे
बरोबर.
येस,
आणि अशा गाण्याचा तुम्ही दोघे भाग बनलात, तर काय फिलिंग आहे?
मी तर माझ्या बड्डेलाच गाणं रिलीज झालं, सो मी तर इन होतो या गाण्यामध्ये.
हॅपीएस्ट हॅपी किड, त्याचा हॅपी डान्स झाला असेल. फॉर मी हे मला एकदम I am blessed I can say. आणि लकीली माझं जाऊबाई गावात झालं आणि दादानी ते एपिसोड सगळे बघितलेले आणि मग दादाला सुचलं की you know हिने आत्ताच तो शो केला जाऊबाई गावात, तर हा गाणं सुद्धा गाव गावामध्ये शूट होणार आहे, म्हणजे गावाचा फील असणार आहे. तर त्यामुळे I guess माझी कास्टिंग झाली आहे, राईट? Yes, right. तर त्यामुळे तर thank you जाऊबाई गावात, मला नखरेवाली मिळाली आणि त्यामुळे एवढं ट्रेंड झालं ते.
निक, या व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलेलं आहे की तू शेणामध्ये हात घातलेला आहेस, तर काय वाटलं तुला शेणात हात घालून? कधी शेण सारवलेला आहेस का स्वतःच्या गावाला देखील कधी?
नाही, मी एक गाणं केलेलं बैलगाडा, तर तिकडे ते असे सीन होते शेणाचे आणि ते तिकडे एक एक्सपिरियन्स केला. आणि गावाला तर असतोच, बट इकडे कसं होतं की आपण कसं गावाला करतो तर एक टाइम बघून करतो ना, की म्हणजे चला सकाळी वगैरे केलं ठीक आहे, पण आपण काही जात नाही त्या गोष्टीमध्ये, कारण गौऱ्या वगैरे ते तर मी असा उचलून आणल्या, ज्या गौऱ्या बनवतात शेणाच्या त्या सगळ्या उचलून आणल्या.
हम्म. हम्म.
बट इकडे शेण कालून प्लस रोमॅन्टिक नजरेने हिला असं बघून असं असं असं, आणि नंतर मग ते झाल्यावरती डायरेक्ट जेवायला बसणं, म्हणजे ते फील करा माझं की कसं असणार आहे, मी काय केलं असणार आहे. मग तो जरा प्रँक मला जरा विचित्र वाटला माझ्या लाईफमध्ये, जरा विचित्र होता तो प्रँक, कारण
आणि माझ्या लाईफचा the best prank होता, हॅपीएस्ट प्रँक.
हा कारण मी पहिला पहिला तर मी असं तावत आलेलो, अरे मुली करणार आहेत अरे, <laughs> मग तिकडे जाऊन जसं असं डायरेक्ट तो कंट मीम झाली आमची डायरेक्ट तिकडे, माझी आणि रितेशची.
Thank you Prashant दादा. आणि मग त्याचं मोये मोये झालंय लिटरली रितेशची.
रितेशने तर असलं घाण तोंड केलं, माझ्या अजून चेहऱ्यासमोर येतं.
आणि I am very sure हा एकदम असा ते जे करत होता ना तेव्हा तो मला एकदम असं प्रेमाने बघतोय, तर मला असं वाटतंय आता काहीतरी याच्यात मस्ती चालू आहे. आणि घेतलं ना वर आणि आला माझ्या इकडे दारात.
मी बोललो काहीतरी मी बोललो काहीतरी एक्स्ट्रा एक्स्ट्रा करेल नाही का काहीतरी, म्हणजे ते लोकांना आवडेल की आता मला येतोय मजा, तर तू पण घे थोडी मजा.
हा राईट. शेणातच होळी खेळणार होता हा.
<laughs> ओके. रितेश, अनुश्री आणि तुम्ही दोघांनी किती धमाल केली ऑफ केरा ऑफ कॅमेरा हे आम्ही पाहिलेलं आहे, पण तुमच्या तोंडाने आणखी काही सांगायला आवडेल का की जे आम्ही पाहिलेलं नाहीये अजून आणि ते तुम्हाला सांगायची इच्छा आहे?
Maggie चा एक किस्सा आहे की बोल, हा बोल, तूच बोल.
तर आम्हाला हा तर आम्ही thank you thank you. तर आम्ही ऑलमोस्ट शूट करून झालं होतं आणि संध्याकाळची वेळ होती आणि आम्हाला सर्वांना एवढी खूप भूक लागली. तर we were like इकडे maggie कुठे भेटेल का? तर फायनली याला आठवलं की इकडे एक दुकान आहे, म्हणजे गावाकडे दुकान असणं ते पण शोधायला लागते कारण की छोटे छोटे दुकान असतात.
म्हणजे कसं आलेलं की आमचा तो जो लास्टचा सीन आहे, मी आणि रितेश असं दोघं चालत असे येतो, तो दु तो दुपारचा सीन आम्ही केला होता आणि आम्हाला जस्ट संध्याकाळचा सीन एक करायचा होता म्हणून आम्ही थांबलेलो तिथे त्या गावामध्ये.
लास्ट
तर तो असं चालता चालता समोर आम्हाला ते दुकान होतं, तर ते माझ्या आठवणीत होतं की इधर दुकान आहे. बट असं होतं की maggie भेटेल का इकडे, तो एक मोठा मुद्दा होता.
हम्म. कारण की भूक खूप लागली आहे.
पण तिकडे जाऊन maggie तर भेटली आणि भेटली, सहा पॅकेट्स घेतले, आता बनवायचं कुठे, हा एक मोठा टास्क होता.
घेतले सहा पॅकेट्स घेतले आम्ही. आता बनवायचं कुठे? प्रश्न होता.
सो ही बोलली की जे घर आहे त्या घरामध्ये यांचा जो टेळा झालेला तो सीन झालेला तिकडे.
ते काकी. हम्म.
तर ते म्हणते अरे नाही वो काकी आहे, ते त्यांच्यासोबत मी बोलेल, कारण तिला एक्सपिरियन्स होता ना जावई गावामध्ये, तिथे त्याने घेत होत्या.
काकी आहे ना? रोज करायचं ना हे आम्ही. मी बोलली मी काकींशी बोलेल बघते आणि मी लिटरली त्यांच्या किचनमध्ये गेलेली, फुल maggie वॅगी फुल बनवली. आणि आता आपल्याला माहिती आहे गावामध्ये मेड्स वगैरे नसतात, तर एवढं त्यांचं काम वाढेल. त्यामुळे मी बोलली एकाच भांड्यामध्ये टाका तुम्ही सगळं. चमचा घेतला आणि यांना वाढलं. <laughs> तर that was our Maggie moment.
Okay, तर अ, मस्ती करणं, दंगा करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे
Yes.
बरोबर
आणि या वयात करणार नाही तर कधी करणार?
कधी करणार आहे?
बरोबर.
बरोबर. मग प्रशांत दादाला किती त्रास दिलात सांगा.
अ,
Not me.
हा इथं नाही, माझा आणि रितेशच जास्त असतं. बट शूटच्या टायमाला या शूट लोकेशनवरती आम्ही त्रास वगैरे देत नाही, कारण तो त्याच्याच विचारामध्ये असतो, शूट कसं होईल, काय कसं होईल, त्याची गडबड चालू असते. सो आमच्या दोघांमध्ये खूप सारे होतात, बट असं काय त्रास वगैरे देत नाही. हां, मस्करी चालते, त्रास पण देतो आम्ही, पण ते कसं घरी जेव्हा काम वगैरे करत नाही. कामाच्या बाबतीमध्ये मी या रितेश दोघंही म्हणजे त्रास नाही देत, कारण सगळे आपापल्या झोन्समध्ये असतात.
झोन्स
सो मला तर ते वाटत नाही की तिकडे मस्ती, कारण तिकडे जर का मस्ती केली तर मग ती लय महागात पडेल मग आम्हाला.
तर शूट लेंथ आणि लेंदी पण होऊन जाईल शूट.
हां.
बरं, चित्रपटात जर एखादी संधी मिळाली तर कुठल्या प्रकारचा रोल करायला आवडेल?
मला तर ते चुलबुली बबली मुलगी, लाईक प्रॉपर एक शनाया टाईप रोल हवाय, पण मला दुसराच भेटतात यार, तर काय बोलू.
ओ.
<laughs>
आणि निक तुला?
मला कोणताही द्या, मला करायला आवडेल.
But still one thing that you want असं एक असतं ना. रणबीर कपूरचा तो ये जवानी है दिवानीचा हिरो,
मला रॉकस्टार मधला जो जॉर्डन आहे एकदम, कारण माझं तसाच माझा स्वभाव आहे ना इंट्रोवर्ट टाईपमध्ये, की जास्त बोलत नाही, शांत शांतच असतो.
एकदम इंटेन्स. हो,
आणि फक्त जेव्हा कॅमेरा रोल ॲक्शन होतं तेव्हा मग माझ्यातला एक वेगळाच माणूस आतून निघतो. सर ते असे दोन प्रकारचे पर्सनॅलिटीज माझ्यामध्ये लपलेले आहेत.
एक्स्ट्रोवर्ट निक पर्सनॅलिटीज आहेत तुझे.
सो मला ते एक्सप्लोअर करायला खूप आवडेल आणि तसंच मला जर का कॅरेक्टर मिळालं तर ते मी फाडून खाईल. <laughs>
आताच एक रील पण केली आहे तू तशी.
हा जॉर्डनची, हा मला रॉकस्टार तो मूवी फेवरेट आहे. मग मला खरंच रणबीर कपूर खूप आवडतो आणि तसं मला काहीतरी वेगळं कॅरेक्टर भेटलं तर नक्कीच.
एवढ्या प्रेमाने बोलले I love you पण बोलू नाही रणबीर कपूर.
नाही दादा, एवढं <laughs> असं बोलायचं ना.
<laughs> पण तो एवढा प्रेमाने बोलायला, आता वाटलं I love you बोलेलच तू लगेच.
लव्ह you.
अ, निक, अ, तुझ्या बऱ्याचशा रील लोकांकडून कॉपी केल्या जातात. उदाहरणार्थ अ, तुझी आई जेव्हा हातात ते पिठाचा हात तोंडावर आपटते वगैरे मारते थोडक्यात, तर अशा बऱ्याचशा रील तुझ्या आहेत की लोकही तसेच कॉपी करतात. तर काही तुला एक छान वाटतं का की अ, आपल्या गोष्टी काही कॉपी केल्यानंतर ज्याच म्हणजे एक प्रकारे तुला त्याचं एक कामाचं पावती, पोचपावती आहे, तर तुला काही वाटतं का त्याबद्दल?
मा मला तर हेच वाटतं, जर चला त्यांनी सुरुवात तरी केली, त्यांनी अं, बनवायची सुरुवात केली त्यांच्या मम्मीसोबत. जसं मी कोण कोण काय काय जण ते बोलतात ना की दादा मला पण तुझ्यासारखं बनायचं आहे, तसं अं, तू जेवढा तू जिथपर्यंत तू पोचलाय आम्हाला पण तिथपर्यंत पोचायचं आहे. तर हां, सुरुवात तर करा. तर मला तेच वाटतं की सगळ्यांनी सुरुवात केली पाहिजे आणि अं, जे तुमच्या मनाला वाटतं ना ते तुम्ही करा. बाकी अं, माझ्याकडून काय शिकाल या इन्स्पिरेशन, ते बोलतात ना एक इन्स्पिरेशन आहे मेरा तू येन ते ते तसलं मला नका म्हणू, पण माझ्याकडून ज्या चांगल्या दोन गोष्टी असतील त्या नक्कीच शिका जर का तुम्हाला वाटतील तर.
हम्म.
ओके. अ, प्रशांत दादाची बरीचशी गाणी ही प्रेमावरती आहेत, पण तुम तुझ्या आयुष्यातली नखरेवाली कोण आहे?
बरोबर. तू बोल.
पण एक आहे, उत्तर देताना सांभाळून विचार करून बोल, कारण आई हा interview बघणार आहे.
आणि मम्मीला माहिती आहे की माझी कोण नाही, कारण तिला मी सगळ्या गोष्टी अं, सांगत राहतो. बट तिला कधी कधी असा डाऊट येतो माझ्यावरती की अं, आता माझं कसं असतं रात्रीचा या यार कंटेंट विचार करा, व्हिडिओ एडिट करा.
असेल.
सो मी फोन घेऊन असं जाग असतो, तर तिला असं वाटतं की हा मुलीसोबत कुठल्या तरी बोलतोय. तर मग तिला सगळंच मी सांगत राहतो, म्हणजे कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी मी कुठल्या मम्मीपासून लपवत नाही. तर मी सगळ्या सांगतो तिला, जर का असेल तर तरी तिला सांगेल, नसेल तर तिला माहितीच नाहीच आहे. <laughs>
पण मी एक गोष्ट बोलेल, आपल्या जनरेशन मधले जे आपली मम्माज आहे ना, मम्मा या डाडा आपले लिटरली बेस्ट फ्रेंड झाले. म्हणजे सेम इव्हन माझं असं काहीतरी नडत असेल या काहीतरी मला शेअर करायचं कोणाला बोलायचं, मम्मा is my first की भाई मम्मा हे असं असं झालंय.
हा,
So they know it everything. मी माझ्या मैत्रिणीला माहीत असेल, पण माझ्या मम्मीला पहिलं माहीत असेल.
राईट. बरं, तुमच्या अपकमिंग प्रोजेक्टबद्दल काही सांगू इच्छिता का?
तुमचं माहीत आहे आम्हाला, सांगा पहिलं.
खूप सारे आहेत. आता ते एक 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 करून नक्की रिव्हील करू. आत्ताच सगळं सांगितलं तर मग तुम्ही जास्त एक्सायटेड होऊन मला येड्यागत मेसेज कराल, म्हणून अं, जी ज्याची जी वेळ आहे तेव्हाच ते बाहेर येईल.
येस, आणि नक्कीच काहीतरी येणार आहे, तर बघा तुम्ही.
आणि नक्कीच लवकरच चालू आहे.
आम्ही जिंक्स नाही करत, आम्ही जिंक्स नाही करत, बट I make sure काहीतरी तुमच्यासाठी आम्ही करू करणारच आहेत नवीन, तर just wait and watch.
Okay. तुम्ही एवढ्या छान मनसोक्त गप्पा मारल्यात cinesrushtii बरोबर, त्यासाठी खूप खूप तुमचे धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या प्रगतीसाठी खूप खूप.
Thank you, thank you so much.
Thank you so much.